अरे रे रे, भरपूर दमलो रे.
वैशू आले राजे महाराजे गाव हिंडून, काम नाही धंदा नाही काही आणि थकलो म्हणते.
राणी साहेब, ते काही का असे ना, आम्ही दिवसभर खूप थकलोय आणि आता चहाची थोडी तलप आलेली आहे. एक घोटभर चहा मिळेल?
हो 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 दिवसभर गावभर हिंडले आणि आता चहाची तलब लागली. चहाला चहा पत्तीच नाहीये.
राणी साहेब, हा वारंवार होणारा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही.
पिताश्री, तुमचा एवढा अपमान आम्हाला कदापि सहन होत नाही. तुम्ही कसा सहन करता?
राजकुमारी, आम्हाचाही सहन होत नाही, परंतु जसं भारत बंद, महाराष्ट्र बंद, गाव बंद, तसं जर जेवण बंद झालं की हा अपमान गिळून घ्यावा लागतो, समजले?
राजाचा म्हणून राजा होत नसतो. काम करा, कष्ट करा, पैसे कमवा. जा चहा पत्ती घेऊन या, मग चहा करते.
राजकुमारी, हे घ्या दहा मुद्रा आणि आपल्या राज्याच्या धान्य भांडारातून एक चहापत्ती घेऊन या.
बोला पिताश्री. पिताश्री, या दहा मुद्रात कुणी ठेवली तुमची चहापत्ती?
राजकुमारी, मग किती मुद्रा लागतील आणखी?
पिताश्री, अजून दहा मुद्रा, एकूण वीस मुद्रांमध्ये मिळते चहापत्ती.
आता कसे करावे?
पिताश्री, तुम्ही सुचवा.
राजकुमारी, तुम्ही आपल्या धान्य भांडारात जा आणि तेथून चहापत्ती घेऊन या. जर नाही दिली तर आमचे नाव सुचवा.
पिताश्री, या पाठीमागे सुद्धा असेच झाले. तुमचे नाव सुचवले आणि आम्हाला धान्य भंडारातून हाकलून दिले. यापुढे उधारीसाठी येऊ नका असेही सांगितले.
राजकुमारी, असे सांगितले त्यांनी? मग एक काम करा, तुम्ही जा, भांडारातून सामान घ्या, मुद्रा विचारल्या तर सामान उचलून घरी पळत या.
हो, तुम्ही तर काम करीत नाही आणि त्या पोरीला पण चोरी शिकवा.